श्री गणेशाय नमः. तुमच्या सर्वांचं भाग्यश्री ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत घरगुती गणपती, जे आमच्या कॉलनीमधले आहे आणि माझ्या माहेरचे आहेत. तर चला तर बघूया. पहिली सुरुवात करूया आमच्या गणपतीपासून. आता तुम्ही मी मला मी तुम्हाला माझ्या घरी नेत आहेत आणि आमच्या घरचे गणपती दाखवत आहेत. तर आमच्या इथे कॉलनीमध्ये भरपूर गणपती आहेत की ज्यांनी इतके छान डेकोरेशन केले, मी ते दाखवणार आहे तुम्हाला. तर चला, तर माझ्या घरात तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर हे आहे आमचे गणपती बाप्पा, हे आहे मोदक, त्याच्यानंतर फ्रूट्स आणि हे सगळं जे जे बाप्पाला आवडतं ते सर्व आम्ही आणलं आहोत. आणि चला तर आता जाऊया आपण माझ्या माहेरी. हे आहे माझ्या माहेरचं पहिला गणपती, हा दुसरा. हे माझे दोन्ही काका काकू. आणि आता आपण चाललो आहोत आमच्या कॉलनीच्या गणपतीमध्ये. तर ते जी माझी फ्रेंड आहे तिच्या घरचे गणपती आहेत. तर त्यांनी कृष्णाची थीम ठेवली होती. इतकं सुंदर ते डेकोरेशन, ती थीम, गणपती बाप्पाची सुरेख अशी मूर्ती आणि प्रचंड असं देखावा, म्हणजे खूप सुंदर आणि घरगुती, मेन म्हणजे घरगुती, नाही मंडळ वगैरे, घरगुती देखावेत हे इतके सुंदर सुंदर देखावे. आणि ह्यांना सगळ्यांना प्राईज भेटले आहेत. तर हे ओळखीचे होते म्हणून मी यांच्याकडनं व्हिडिओ घेऊन तुम्हाला शेअर केले. तर तुम्हाला यांचे व्हिडिओ तुम्हाला कोणता देखावा छान वाटला तर त्याचं नक्की कमेंट करा मला आणि सांगा. तर हे बघा, झाड बनवायचं ट्राय केलं आहे, मोराची पिसारे, ही लाईट छान यूज केली. त्याच्यानंतर हे दुसऱ्या घर दुसऱ्या फ्रेंडचे गणपती आणि हे गणपती आहेत मोबाईल फेस व्हॉट्सअप चॅटिंग. <laughs> एक ट्री त्यांनी छान असा बनवला आहे, तो पण नॅचरल आहे, फक्त त्याला कलर केला आहे. त्याच्यानंतर माझी ही पल्लवी म्हणून एक फ्रेंड आहे, तिच्या घरचे हे गणपती आणि गौराई. तर छान असं डेकोरेशन होतं तिच्या इथे पण. गौराईंची पूजा वगैरे केली. आणि ही बघा आरू. आणि इकडे माझी एक फ्रेंड अजून एक आहे, पल्ली हिमानी आणि तिचे मिस्टर. आणि दे हिला गौराईला किती छान असं नैवेद्य प्रसाद, छान असं डेकोरेशन. आणि माझी दुसरी फ्रेंड आहे मनीषाताई, हे त्यांच्या घरच्या गौराई इतक्या सुंदर होतं. तर मी जिथे जिथे गेले तिथे थोडं थोडं शूट केलं तुम्हाला दाखवायला. आणि आता आपण चाललो आहोत डायरेक्ट केदार याला हां केदारनाथला. हे माझी एक फ्रेंड आहे शुभांगी पोळ म्हणून, त्यांच्या घरी तिच्या मिस्टर म्हणजे त्यांनी देखावा हा केलेला केदारनाथचा. तर इतकं सुंदर असं की मी तर कधी केदारनाथला अजून गेली नाही आहे, पण I hope त्यांचं डेकोरेशन बघून मला फील झालं की मी केदारनाथला पोचले. तर खूप छान असं डेकोरेशन तर होतंच होतं, प्लस त्यांनी जी गणरायाची मूर्ती आणली ती मूर्ती एकदम.